नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये मी आप्पासाहेब शिरसाटे आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव शहरात सर्व पक्षांनी चालू केला विनापरवाना रॅलीचा व प्रचाराचा धडाका सुरू. कोणत्याही उमेदवाराला चिन्ह वाटप झाल्याशिवाय परवानगी नाही. चिन्ह वाटप झालेल्या मान्यता प्राप्त पक्ष देखील निवडणूक प्रशासनाच्या दिरंगाईमुळे व हलगर्जीपणामुळे सर्वजण ताटकळले. क्रमांक अकरामध्ये अपक्ष उमेदवार अबोली आनंद भालेराव यांनी सुरू केला भेटीगाठीचा धडाका, यामुळे विरोधकांना भरली धडकी. धाराशिव उस्मानाबाद नगर परिषद निवडणुकी सर्वच आघाडी व युती फिसकटली. नगराध्यक्षपदासाठी सेना, उबाठा, भाजपा, राष्ट्रवादी राष्ट्रवादी अशी चौरंगी व तुल्यबळ होणार जंगी लढत. शहरातील पिवळी टाकी परिसरात भाजपाला जबरदस्त धक्का. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे पांडुरंग लाटे यांचा मुलगा अमित लाटेंनी सन्मान मिळत नसल्याचे कारण देऊन भाजपा सोडली, केला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये दणक्यात प्रवेश. चाळीस हजार रुपये कर्जातून शेजारी महिलेची झाली हत्या. जळकोट येथील वृद्ध महिलेच्या हत्येच्या खुनाचा स्थानिक गुन्हे शाखेने केला उलगडा. प्रभाग क्रमांक वीस मधील भाजपा व उबाठा वाद विकोपाला. पूजा देडे यांनी केले भाजपाचे विलास लोंढेवर गंभीर असे आरोप. भारतीय सैन्य दलात अग्निवीर म्हणून तेरणा अध्ययन स्पर्धा केंद्राचा चार विद्यार्थ्यांची झाली निवड. विठ्ठलवाडी, वेंबळी, रुईभर व एक कोल्हे नावाचा यांची विद्यार्थीची झाली निवड. तुळजापूर नगराध्यक्षपदाला एकीकडे काँग्रेसचा इंजिनियर तर भाजपाचा ड्रग्ज प्रकरणातील आरोपी धीरज पाटील यांचा भाजपावर घणाघात. सुधीर पाटील यांनी धाराशिव शहरात विकास दोघांमुळे खुटला आहे, तो आमदार आणि खासदारामुळे शहराला बसली झळ असेही सांगितले. धाराशिव नगर परिषद प्रभाग तीन मध्ये केला दणक्यात राष्ट्रवादीने प्रचाराची विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पूजा करून सुरुवात. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.